नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जागतिक अभियंता दिन आहे, 15 सप्टेंबर 2024, वार रविवार. हा जागतिक अभियंता दिन आपल्या संपूर्ण भारतामध्ये आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो, करतो किंवा केला जातो. जागतिक अभियंता दिन याला इंग्रजीमध्ये National Engineers Day असे म्हणतात. या जागतिक अभियंता दिनाचं प्रमुख असं वैशिष्ट्य, ऐतिहासिक उदाहरण म्हणजे स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला हा हिरोजी इंदलकर या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बांधकाम विभागाचे जे प्रमुख होते हिरोजी इंदलकर यांनी बांधलेला आहे. जगदीश्वराचे जे मंदिर आहे त्या मंदिराच्या पायथ्याशी एक शिलालेख आहे आणि या शिलालेखावर सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदलकर अशा प्रकारचं सुभाषित त्याच्यावर लिहिलेलं आहे. आज जे विविध पूल, इमारती असेल, जे जे बांधकाम आहे, घर, बंगला, फ्लॅट, रस्ते किंवा विविध मंदिर, मस्जिद, जे ज्या प्रकारचे जे बांधकाम आहे ते सर्व बांधकाम हे इंजिनियर्स यांनी बांधलेले असतात, अभियंता यांनी बांधलेले असतात. आणि अतिशय त्यांनी हे बांधकाम करताना बुद्धिकौशल्य वापरलेले असते आणि ते मेहनत घेऊन सुंदर अशा प्रकारची वास्तू त्यांनी निर्माण केलेली असते. पूर्वीच्या काळी ही जी अजिंठा वेरूळ असेल किंवा गडकिल्ले असतील, हे सर्व बांधण्यामध्ये हे त्या काळातील इंजिनियर्स हेच हिरोजी इंदलकर यांच्यासारखे इंजिनियर आणि आजच्या काळातील ही इंजिनियर्स यांचंच अपार असं कष्ट कौशल्य आहे. अशा या भारतातील सर्व इंजिनियर्सना जागतिक स्तरावरील जे अभियंता असतील आपले भारतातील, या सर्व इंजिनियर्सना आपल्या बिंदुसरा एज्युकेशन या शैक्षणिक चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.